AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी येथील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकडालवार यांच्या चार मजली शॉपिंग कॉम्प्लेक्स इमारतीचे बांधकाम अनधिकृत असल्याचा दावा करत नगरपंचायत प्रशासनाने पाडकाम सुरू केले. पण पंधरा मिनिटातच न्यायालयाने दोन डिसेंबरपर्यंत तात्पुरती स्थगिती दिली आहे. त्यामुळे पाडकाम थांबविण्यात आले. एकोणतीस नोव्हेंबर रोजी घडलेल्या या नाट्यमय घडामोडींची शहरात जोरदार चर्चा आहे. नगरपंचायतीने परवानगी नसल्याचे सांगत या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या बांधकामाबाबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकडालवार यांना नोटीस बजावली होती. बांधकाम मोठ्या प्रमाणात पूर्णत्वास येताच पाडकामाची प्रक्रिया दोन दिवसांपूर्वी सुरू झाली होती. पहिल्या सुनावणीत प्रथम श्रेणी न्यायालयाने कारवाईस जे जैसे थे आदेश दिल्याने एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी नगरपंचायतीने फक्त दहा मिनिटात पाडकाम प्रारंभ केला. मात्र कंकडालवार यांनी स्थगितीसाठी पुनर्विनंती केल्यानंतर न्यायालयाने मंगळवारपर्यंत कोणतीही कारवाई न करण्याचा आदेश दिला. त्यानंतर पाडकाम थांबविण्यात आले. नाट्यमय घडामोडींची शहरात चर्चा होती. दरम्यान परिसरात सकाळपासून पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात होता. इमारतीच्या स्लॅबला सहा ठिकाणी फोडण्यात आल्याची माहिती आहे. मात्र तात्पुरती स्थगिती मिळाल्याने पाडकाम थांबविले. त्यामुळे अजय कंकडालवार यांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. यावर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकडालवार यांच्याशी लोकमतने विचारणा केली असता ही कारवाई राजकीय हेतूने प्रेरित आहे. निवडणुकीच्या तोंडावर नगरपंचायतीला हाताशी धरून माझ्यावर दबाव टाकण्यात येत आहे. शहरात अनेक अनधिकृत बांधकामे असून त्यांच्यावर प्रथम कारवाई व्हावी. न्यायालयाने पाडकामाचे स्पष्ट आदेश दिले नव्हते, असे ते म्हणाले आहेत. तसेच सीईओ नगरपंचायत अहेरीचे अभिजित सोनवणे म्हटले की, बांधकामासाठी योग्य परवानगी न घेतल्याने गुन्हा दाखल करण्यात आला होता. लेखी साक्षांकित सूचना देऊनही कागदपत्रांची पूर्तता न झाल्याने नियमानुसार कारवाई केली. न्यायालयाने अपीलसाठी दोन दिवसांची मुदत दिली असून पुढील निर्णयानुसार कारवाई होईल, असे त्यांनी म्हटले आहे. सदरील बातमी लोकमत वृत्तातून संकलित करण्यात आली आहे.